भारतातील पहिलीच long wheel based electric car. Performance, comfort आणि असंख्य फीचर्स असणारी ही कार आहे भारतातल्या प्रीमियम ग्राहकांसाठी. ही असू शकते तुमच्या आयुष्यातील तुमची पहिली B M W I X one. He car भारतात बनलेली पहिली बी एम डब्ल्यू कार आहे, नव्या भारताची प्रीमियम ओळख. पण इलेक्ट्रिक आहे म्हणजे रेंज किती असेल हेच ना? तर एका चार्जिंगमध्ये तब्बल पाचशे एकतीस किलोमीटरची रेंज आहे. या बॅटरीची वॉरंटी आठ वर्ष आहे आणि कारसोबत एक होम चार्जरही येतं. चार्जिंग करायला किती वेळ लागतो? तर फक्त साडेआठ तास, जर तुम्ही घरी ए सी चार्जरने चार्ज करत असाल तर. आणि डी सी फास्ट चार्जिंग स्टेशनवर फक्त एक तास पंधरा मिनिटं. Hashtag go green. तुम्ही म्हणाल की बॅटरी लाईफची काळजी कशी घ्यायची? It's simple. या कारमध्ये प्री कंडिशन टेक्नॉलॉजी आहे, ज्यामुळे बॅटरीवर लोड येत नाही. तसंच लाँग ड्राईव्हला बॅटरी लवकर थंड व्हायलाही मदत होते. परफॉर्मन्स कसा आहे हेच ना? I x वनला टू फिफ्टी नॅनोमीटर इतका टॉर्क आहे, तर ही कार फक्त एट पॉईंट सिक्स सेकंड्समध्ये zero to hundred kilometer per आरच्या स्पीडला पोहोचते. आता आपण जरा लक्झरीकडे वळूया. It's I X one long wheel based car म्हणजे बेटर लेग रूम, प्रशस्त बूट स्पेस, सीट्सचं डिझाईन स्पोर्टी आणि मटेरियलला खूप प्रीमियम फील आहे. ड्रायव्हर सीटला मेमरी फंक्शनसुद्धा आहे, ज्यामुळे तुम्ही तुमची पोझिशन लॉक करून ठेवू शकता. कारच्या आत आल्याल्या तुमचं लक्ष जातं ते प्रीमियम इंटेरियर असणाऱ्या डॅशबोर्डकडे. सगळे कंट्रोल्स हँडी आहेत. स्टेअरिंगवर बी एम डब्ल्यूचा लोगो म्हणजे तर perfectly made for a great Insta story. गाडीत लाँग स्काय रूफ आहे, ज्यामुळे it feels fresh. शिवाय अजून फील आणायला आहेत हार्मन कार्डनचे स्पीकर्स. आता जरा ना top of the market technical features बघूया. Parking assistance is basic. He car तुम्ही काहीही न करता तिच्या जागी आपोआप पार्क होईल बी एम डब्ल्यूच्या ऑटो पार्क या टेक्नॉलॉजीने. क्रेझी ना? पण या अमेझिंग गाडीची किंमत किती?
ही गाडी आपण एकदम attractive finance offer through B M W Financial Services फक्त thirty eight thousand four hundred and twenty टूच्या E M आयनी under three sixty degree स्कीममध्ये आपण ही गाडी आपल्या घरी आणू शकता. तर प्लीज या आणि ही गाडी, आपली लाईफची पहिली लक्झरी गाडी, ह्या अट्रॅक्टिव्ह ऑफरमध्ये प्लीज आणा.
अशाच इंटरेस्टिंग ऑटोमोबाईल रिव्ह्यूसाठी सकाळ ऑटोशी कनेक्टेड राहा.